आणि आजच्या ह्या भव्य सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि ज्यांनी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले असे चारही उमेदवाराचं या ठिकाणी मी मनापासून अभिवादन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो. आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये तन मनाने आपला वेळ देऊन प्रचारासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दलही आपलंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि निवडून आल्याच्या नंतर जे मला वाटलं ते मी कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलं आणि माझे मित्र भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष माने साहेब यांच्याकडे पाठवून दिलं, त्यांनी सगळीकडेच पाठवून दिलं. असो, तर हे या कवितेचं शीर्षक आहे दिला हबाडा. संविधान वाचून विचार केलं र लातूरकरांनी, संविधान वाचून विचार केलं र लातूरकरांनी, काँग्रेस वंचितला विजयी केलं र लातूरकरांनी. माननीय अमित भैया देशमुख, माननीय प्रकाश आंबेडकरांनी दिली क्रांतीची ललकारी, ऐकलं रे लातूरकरांनी. विचाराच्या वादळानं विचाराची पेरणी केली, विचाराच्या वादळानं विचाराची पेरणी केली, अंतकरणातून मतदान केलं रे लातूरकरांनी. संविधान बदलाचा डाव मांडिला मनुवाद्याने, संविधान बदलाचा डाव मांडिला मनुवाद्याने, तो डाव उधळला, तो डाव उधळून लावला र लातूरकरांनी. मटण दारू पैसा अडका दिलं सारं फेकोनी, विचाराची गद्दारी नाही केली रे लातूरकरांनी. याला संपवतो त्याला संपवतो, याला संपवतो त्याला संपवतो, तोंडात नुसती बडबडी, जागोजागी दिला हबाडा उलटून टाकलं रे लातूरकरांनी.
काँग्रेस वंचित जय घोषाने दुमदुमली लातूर नगरी. काँग्रेस वंचित जयघोषाने दुमदुमली लातूर नगरी. हिरवा निळा गुलाल उधळला, स्वागत केलं रे लातूरकरांनी. महापालिकेवर झेंडा फडकविला, महापालिकेवर झेंडा फडकविला काँग्रेस वंचितने. स्वाभिमानाची लढाई जिंकली रे लातूरकरांनी, स्वाभिमानाची लढाई जिंकली रे लातूरकरांनी. संविधान वाचून विचार केला रे लातूरकरांनी, काँग्रेस वंचितला विजयी केलं रे लातूरकरांनी, लातूरकरांनी, लातूरकरांनी. जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर आपण सर्वांनी.